आंबाडा घातल्या का त्याच वाटतंय. असं फिर, गोल गोल फिर, फिर की.
हा.
अगं, गोल फिर की.
असं का नको, बारकी पोरगी नाही बोलत. आपण दोघी आणि ह्या दोघी जरा चुकलंयच.
हाय गाईज, तर बघा आज हिचा बड्डे. बड्डे म्हणजे हिचा कालच बड्डे झालाय तसा. आज आम्ही करायला लागलो तिचा बड्डे.
हे बंद कर ती.
हे तिची लेकरं म्हणजे हे बंद करते काय, काढते व्हिडिओ व्हिडिओ, त्याला यायची लाज वाटते. तर हिचा बड्डे आहे. माझी पण अशीच साडी आहे. ही मा ना माणसान की ही जी साडी हिने घातली, ही जी साडी मी घातली, तर तसं काय नाही.
सांगायचं महत्वाचं आहे.
सेम अशी साडी मला पण आहे, सेम अशीच साडी तिला पण आहे. ती काय तिथं आहे.
होय सेम.
तर तिथं बघा पोत्यावर हिची साडी आणून काढून ठेवलेली आणि ती बघा तिथं वरी उशांवर ती माझी साडी आहे.
तिथं बघा. अरे पण काय गरज आहे?
तर बघा तिथं माझी साडी आहे.
ए, अरे ते केक जाईन पिघळून तुझं तिथं आणि इथं ती काय लाव तिथं.
अरे घे की मग, ठेव, चल.
बंद कर की बाबा.
बंद आहे, चल.
मम्मी, अगं.
अरे मग आता केक कापताचा हॅपी बर्थडे टू you चा व्हिडिओ कसा काय काढायचा?
अरे, वाकडं कशाला करतो?
कुठे गेलं दाजी? बोलवा चला. तर ही असा केक आणलेला आहे.
अहो,
बोलव ना दाजीला तुम्ही.
बर्थडे गर्ल केक उघडती.
कुठून काढायचंय ते?
उघडा कसा कोणी कोण आहे तसा.
ए ते चाकू दे इकडे.
ये की बाहेर.
बया काढ रे,
इकडे दे चाकू दे.
बया काढ रे.
चिकटपट्टी आहे त्याला, काढ हळूच.
तिकडे उचल उचल वर उचल.
वर दाबू नको.
कशा वय, कशा वय?
कशालिया कशालिया
लव लव कुठं दिसतोय?
सरक चल.
कौशल्य काढायचं. करशाले.
कशालिया व्हिडिओ का केक कशाला?
करायला करायला टाकलाय भाड्या ते बघ की नीट लावून.
हा
श पण दिसा नाही तो.
कशालिया व्हिडिओ काय ते मग
मम्मीच्या कपाळावर करायला टाकलाय करायला. बोलव का तिथं.
बर्थडे कशाला करीत या? हिच्या नवऱ्याने केक आणलाय, केकवर नाव टाकलंय कशाले बर्थडे कशाले करीते. होय हो दाजी, बर्थडे कशाले करीते ना कशाले?
ए ए गप की जरा. मोकर आलो इकडे.
अरे पप्पाला येऊ.
अरे थांब ना, त्यांचा आहो यायचंय.
कॅन्डल नाही वे.
हा का हा.
कशाले? अरे थांब, अरे थांब, ते तुमचे आहो यायचे.
नाही का?
त्यांच्या हो.
होय होय यायचंय त्यांचं.
हा, होय.
हे कुठे
इथनं आवाज देऊ का बघ बरं आहे का?
हेन्नी
केकाचा नाही बसवायचं ते इकडे.
तुमचे? हे कुठे?
पाण्यात झालं पाहिजे.
तुमचे हेन्नी कुठे आहेत?
तुमचे होते ना आता.
का काय आणाय गेलाय
हेन्नी का होय व?
नाही काय आत.
थांब की.
बा पेपर पूर्ण
हॅपी बर्थडे. थांब ना अजून, हॅपी बर्थडे नंतर.
मी कसं हॅपी बर्थडे करू?
आधी नंतर हॅपी बर्थडे करायचे.
कशाला?
क्लिअर दिसणार वेगळं काय नाही.
तू नसतं लावायचं काय महागारे. बाहेर बाहेर लावते.
बाया बाया लावत्यात.
केक
कुठं आहे मोबाईल?
धर.
मला पण लाव. मला पण लाव.
मला पण चामचुबी.
ए, माका पण लाव.
तुझ्या नवऱ्याला
मला
तसलं नको लावून घेतलं.
तो काही नका म्हणते. पाहुणे कपडे का नाही घातले दुसरी?
भैयाला पण लाव मम्मी, फक्त हळदीला.
समजले का तुले?
मला काय लावी ती?
उभा चामचुबी
नको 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 काम नको.
भैया
सर.
चामचुबी आहे नाही राहू दे.
अय मला तुझा फोटो, तुझा फोटो.
लाव ना ते मुळा फोटो.
टिबळा आहे की आहे की लावायचं का?
हळदीचा लावायचा.
मग असं केलं मला वाटलं लावून.
धारा इकडे थांब, धारा धारा आहे थोडं.
थांब रे. आला का बघ दाजी, आला का बघ.
नाही आला, लाव केकला चल.
आता कवा यायचं? व्हिडिओ चालू आहे का?
बारा वाजता. चालू आहे.
ओय आजी.
फोडलं फोडलं.
काय पडलं?
फोडलंच बाया.
बघ ती आजी.
बर्थडेच्या दिवशीच.
काप काप कापा.
काय ते?
ते मटका.
ते लक्ष्मी पूजनला आणलेलं.
अरे काप काप की केक.
कापू का?
थांब.
मम्मीने नुकसान करायला लागली.
कुठे येते ते?
दिदू ये.
तिथं थांब की मम्मी कशा नाही तर.
काय माहिती का?
बाई ये.
शंभू कापणार आहे ताईचं.
शंभू आहे की.
मी ताईच्या हाताला हात लावणार आहे एकला सांगतो.
आणि मध्ये वाटा वाटा करू नको.
पण मी बारकी आहे मला चाकू बसत नाही माझ्या हातात.
दीदी आणि भैया कापणार.
ते लय लहान असल्या चाकू बसत नसल्या मग मम्मी बसते इकडं कापायला आणि खाऊ लागायला.
हा.
नसते तसं काय नसतंय.
कापू का?
आलं का हे?
थांब.
वन टू थ्री स्टार्ट. आले का बघ.
नाही ते येत.
One two three start.
Happy birthday.
Happy birthday to you, happy birthday to happy birthday to happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday, happy birthday. Mummy
चाल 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 चाल
तुला चारायचं.
तुझा बर्थडे, तुला चारायचा असतो.
पहिला.
जायचे साऱ्या मी धरतो.
थांब जा. मग कशाला?
लावा लावायचं करू नका गड्या.
धर.
कपाळाला लाव ना.
ते का की
ते नावाचं खा
अरे येडं चोट.
अरे.
असं सारखं
बघ की शहाण्या आम्हाला.
नीट काप.
आम्हाला पुसू नकोय.
खाली चाल नका, लय पायाला चिटकते.
एवढा नसतोय, एवढा नको.
ए आज सर माझा फोटो काढ इकडं.
बर हा.
काय रे भैया?
इकडं मोबाईल स्टॉप कर ना ते. हम्म, चल.
तिथे माझा
तुला क्रीम दे. मी ताईला
एवढा नसतोय, थोडा थोडा काप.
चालू केलंय का?
थांबे.
धर हा कर. हा
ए
स्ट्रॉबेरी उचलली.
सरे आंडे.
अरे सर आहे अंडे.
हा आ कर नुसतं. ए सर माझा फोटो काढ दे.
यार काय लावलंय?
नाकाला माझ्या.
हे आजी इकडे दे चाकू.
अगं काय मला ते ना इकडं मारील. ताई इकडं बघ मग.
काढलाच का?
तू तिकडे बघ सरक.
अरे आम्हाला बघा कोणी नको
ताई इकडं बघ.
ए तिथे हा बस
नाकाला सोड.
हा हे खा वर चाकू लाल लाल.
तिचा फोटो काढ तिथे. थांबा, महत्वाचा सीन आहे.
खाऊनच घ्यायला लागला. हा, काय लावतो?
हा महत्वाचा सीन आहे.
हा झाला आता, झाला का?
हा हा झाला.
लोक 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 लोक.
हात नको ना घालू मध्ये शंभू का बस थांब.
नीट घ्या नीट.
थांबे, काढू नको, खाऊन तर घेऊ दे.
हा माझा काढते.
लोक ती आजी. अजून वेगळे आजीच आहे बाजू.
Okay okay okay.
अगं माया.
मी शेवटचा केक खाते आता केकचा.
ज्याने केक आणला तेच खायला नाही मी. आग्रह होते.
राहू दे, एवढं दाजी.
हा
ती व्हिडिओ काढायला लागली ती मला नको.
या तुमचा फोटो काढते.
नाही
ए नाही फोटो आहे, व्हिडिओ आहे का ताई?
व्हिडिओ काढ व्हिडिओ काढायला मग काय ती व्हिडिओ
व्हिडिओ आहे का ग? फोटो आहे. अरे फोटो आहे.
अरे पाहुणा सगळं.
काय मुदाम गेलता
ह्यांनी तुमचं ह्यांनी आता शिकायला ह्यांचं ह्यांनी.
मुदाम गेलता ना.
नाही खाली बसलाच म्हणलं आता होतंय तुमचं
हा.
हा मुदाम गेलत तिकडं
कवर.
शम्याला शम्या म्हणला नाही हा
सांगायला. हा लगातार लगे राव.
गिरणी पैसे होते तिथं.
काय होतं आता इथं केक कापायच्या टायमाला गिरणी पैसे काय होतं?
हा झगडा झगडा झगडी.
आता म्हणलं होतंय तुमचं वर का वर.
दिदे झगडा झगडी. हा हा नेमकं केक कापायला हे दाजी ह्यांचं आहो कुठं गेलं होतं माहिती नाही, कुठं गेलं होतं माहिती नाही.
नाही
केक कापून झाल्यावर आल्यात.
अरे बंद कर की बाबा आता ती ती लावदार मनी आतमध्ये.
फोटो काढायचा असतो, फोटो ग्रुप आहे अक्का साहेब.
काय तिकडे तिकडे.
आता हे आमची ताई म्हणते मुदाम गेलं तर हे म्हणतात नाही रे पिल्या तुझ्या शपथ नाही. हा कसं दाजी?
गप आहे.
दाजी कसं तुम्ही मुदाम गेलता ना?
पिलू.
पावा.
अरे जेवायचे ना मग.
Love marriage issue.
Love marriage.
काढलं तुझ्या नवऱ्यावानी नुसतं तोंड वासाय.
अहो व्हिडिओ फोटो काढायचा होता.
अरे केक खायचा होता, फोटो काढायचा होता की.
हा
Love marriage issue.
Love marriage आहे.
बस मला
खाल्लाय तिने लय आधीच.
लय खाल्लाय.
बस कर बस कर चल झालं.